गरोदरपणा ही स्त्रीच्या जीवनातील एक फार महत्त्वाची अवस्था आहे. गरोदरपणात व्यवस्थित काळजी घेतल्यास आई व बाळ या दोघांचे आरोग्य चांगले राहते. आईला त्रास न होता गरोदरपण व बाळंतपण पार पडते व जन्मणारे बाळ चांगल्या वजनाचे, निरोगी, व्यंग नसणारे असावे म्हणून गरोदरपणात तपासण्या व काळजी.
नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला माता बैठकीचा विषय तुम्ही ऐकलेलाच आहे, गरोदरपणातील तपासण्या आणि गरोदर गरोदरपणातील काळजी. कारण तपासण्या यासाठी आपल्याला करायचं आहे की बाळ सुखरूप असलं पाहिजे, बाळंतीण सुखरूप असली पाहिजे, बाळाचा जन्म कुठलाही व्यंग नसताना निरोगी आणि अगदी सुदृढ झाला पाहिजे, यासाठी सर्व तपासण्या करायच्या आहेत आणि काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर बघूया आपण काय काळजी घ्यायची आणि काय तपासण्या असतात गरोदरपणातल्या. तर या ज्या आपल्या माता आहेत त्यांना ही माहिती आपल्याला द्यायची आहे की त्यांची तपासणी दर महिन्याला का केली जाते, का बरं त्यांना लसीकरणाला बोलावलं जाते, का बरं त्यांचे वजन दर महिन्याला केलं जाते, त्यांना हिमोग्लोबिन का बरं दर महिन्याला तपासलं जाते, त्यांची बी पी शुगर का तपासली जाते, का त्यांची सोनोग्राफी केली जाते आणि ह्या तपासण्या का महत्त्वाच्या आहेत. तर आजचा आपला विषय आहे गरोदरपणातील तपासण्या आणि गरोदरपणातील काळजी. तर आपण हा विषय यासाठी घेतला आहे की आपल्याला गरोदर ज्या माता आहे आपल्या आणि स्तनदा माता आहे त्यांना सभा घ्यायची आहे आपल्याला दर महिन्याला आणि त्यांच्यासाठी हा विषय आहे. म्हणून आपण गरोदरपणातील तपासण्या आणि गरोदरपणातील काळजी हा विषय घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुमची जर सभा व्हायची असेल, माता सभा आता आपल्या महिन्याची सुरुवातच झाली आहे, तर तुम्ही सभा घ्याल तर तुम्हाला हा अतिशय उपयुक्त विषय आहे, गरोदरपणातील तपासण्या आणि गरोदरपणातील काळजी. जरी तुमची सभा झाली असेल तरी तुमच्या अजून सभा व्हायची असेल, कारण आपल्याला या महिन्यामध्ये तीन सभा घ्यायच्या आहे आणि त्या तीनही सभेचे विषय मी घेणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि तुमच्यासाठी खूप अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर झाला पाहिजे आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. खूप अशा आशाताई आहेत की जे व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि रोज बघतात पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केल्यानंतर काय होते की तुम्हाला व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच त्याचं नोटिफिकेशन येते आणि तुम्हाला माहीत पडते की आज कोणत्या विषयावर आणि कशासाठी व्हिडिओ टाकलेला आहे.
चला तर जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या मातासभेच्या प्रोसिडिंगला आपण सुरुवात करूया. तर वरील विषयाला अनुसरून अंगणवाडी खरबी मांडवगड येथे मातासभाचे आयोजन करण्यात आले. सभेमध्ये गरोदर व स्तनदा मातांना खालील प्रकारे समुपदेशन करण्यात आले. गरोदरपणातील तपासण्या. तर गरोदरपणामध्ये आपण कोणकोणत्या तपासण्या करतो आणि का करतो? गरोदरपणाची खात्री झाल्यानंतर मातेची नोंदणी झाल्याबरोबर मातेचे B P, sugar, H B व लघवी, म्हणजे जे आपण लघवीतील शुगर तपासणी करतो, तर हे केल्या जाते. ह्या तपासण्या दरमहा केल्या जातात. मातेची उंची, वजन केले जाते. गरोदरपणात या तपासण्या केल्यामुळे मातेला हा त्रास तर नाही ना याची खात्री केली जाते, कारण गरोदरपणामधलं बी पी वाढणं हे धोक्याचं आहे, त्याच्यामुळे बी पीची तपासणी केली जाते. त्यानंतर शुगर तपासल्या जाते, एच बी तपासल्या जाते. गरोदर मातेचे जर एच बी कमी असेल तर ते बाळ जे आहे ते वाढणार नाही, तिला पण त्रास होईल, थकवा होईल, गर्भाची वाढ होणार नाही त्याच्यामुळे, आणि प्रसूतीच्या वेळी पण तिला ब्लड वगैरे द्यावं लागेल. तर याच्यामुळे तिचं बी ब्लड वाढलं पाहिजे, रक्त वाढलं पाहिजे, हिमोग्लोबिन वाढलं पाहिजे, म्हणून आपण एच बीची तपासणी करत असतो. आणि दरमहा तिला एच बी वाढण्यासाठी तिचं फॉलिक आयरन फॉलिक ॲसिडच्या आपण तिला गोळ्या देत असतो. आणि तिचं जर एच बी खूप कमी असेल तर आपण तिला आयरन सुक्रोजचे इंजेक्शन लावत असतो. आणि त्याच्यानंतर तिला अधिकच कमी असेल तर आपण तिला संदर्भित करत असतो ब्लड घेण्यासाठी. तर त्यामुळे मातांनो, तुमच्यासाठी ह्या तपासण्या खूप आवश्यक आहे की तुमचं जे बाळ आहे ते चांगलं झालं पाहिजे, तुमची प्रसूती सुखरूप झाली पाहिजे, तुमचं बाळाचं वजन चांगलं असलं पाहिजे, यासाठी दरमहा या सभा हे तपासण्या केल्या जातात. त्याच्यानंतर गरोदरपणात या तपासण्या केल्यामुळे मातेला हा त्रास तर नाही ना याची खात्री केली जाते व असल्यास यावर ताबडतोब उपचार केला जातो. यामुळे माता व बाळ सुरक्षित असते व प्रसूती सुखरूप होण्यास मदत होते. मातेची उंची कमी असेल तर तिच्याकडे सुद्धा आरोग्य कर्मचारी लक्ष ठेवून तिला प्रसूतीपर्यंत पाठपुरावा करून योग्य वेळी योग्य ती मदत केली जाते. तर आपण वजन उंची घेतो. वजन उंची याच्यासाठी घेतली जाते की बाळाचं जे वाढ आहे ती होत आहे की नाही. उंची याच्यासाठी घेतली जाते की त्या मातेची जर उंची कमी असेल तर ती हायरिस्क मातेमध्ये येते. म्हणजे अशा ह्यावेळेस त्या मातेला जे आहे ती जेव्हा तिची प्रसूतीची वेळ येते तर ती हायरिस्कमध्ये असते, कारण की उंची कमी असल्यामुळे तिचं जे गर्भाशयाचं तोंड आहे ते लवकर उघडण्यास म्हणजे मदत होत नाही, त्रास होते तिला. म्हणजे जसं नॉर्मल एक व्यक्ती जसा असतो त्याच्या गर्भाशयाचं तोंड लवकर उघडल्या जाते महिलाचं, तसं या महिलेचं होत नाही. त्याच्यामुळे हे वजन आणि उंची याच्यासाठी केली जाते. नंतर आहे वजन.
प्रत्येक वेळी वजन घेतल्यामुळे गर्भाची वाढ होत आहे की नाही हे समजते व गर्भाची वाढ व्यवस्थित होण्यासाठी त्या मातेला औषध दिले जाते. कारण की जे गर्भ आहे त्याची वाढ व्यवस्थित झाली पाहिजे, दरमहा त्याचं वजन वाढलं पाहिजे. जसं की कारण गरोदरपणात किमान दहा ते बारा किलो वजन वाढणे आवश्यक आहे आणि शेवटच्या सहा महिन्यात दरमहा एक किलो वजन वाढले पाहिजे. त्यामुळे दरमहा वजन घेतले जाते की मातेचे वजन वाढत आहे की नाही, गर्भाचे वजन वाढत आहे की नाही. त्यानंतर आहे गर्भा यावरून बाळ कसे आहे, गर्भाशय आणि अंडाशयाच्या आकार दरमहा पोटावरून तपासणी केली जाते. यावरून बाळ कसे आहे, गर्भाशय आणि अंडाशयाचा आकार स्थिती समजते. तर पोटावरून सुद्धा तपासणी केली जाते. तर पहिला ति तिमाहीमध्ये गर्भाची वाढ समजते आणि चौथ्या तिमाहीमध्ये गर्भाशय ओटीपोटावरून हाताला लागते. पाचव्या महिन्यात गर्भाची हालचाल जाणवते. सहाव्या महिन्यात गर्भाचे ठोके समजतात. सातव्या महिन्यात गर्भाचे अवयव स्थिती समजते. यामुळे पोटावरून सुद्धा तपासणी करणे आवश्यक आहे. आणि जेव्हा एन एम ताई आणि आपल्या सी एच मॅडम पोटावरून तपासणी करतात तेव्हा त्यांना ह्या गोष्टी समजतात. त्यानंतर धनुर्वाताचे इंजेक्शन टी डी गरोदरपणाची खात्री झाल्यानंतर पहिली मात्रा व दुसरी मात्रा पहिल्या मात्रेला एक महिना झाल्यानंतर देण्यात येते. तर तुम्हाला पहिली जे इंजेक्शन आहे ते जेव्हा आपण आम्ही नोंदणी करतो तेव्हा हे इंजेक्शन दिलं जाते धनुर्वाताचं, बाळाला आणि आईला धनुर्वात होऊ नये म्हणून. आणि दुसरं इंजेक्शन दिले जाते, दोन डोस घ्यावे लागतात. तर दुसरं इंजेक्शन एक महिना झाल्यानंतर लगेच दुसऱ्या महिन्याला हे इंजेक्शन दिलं जाते. तर त्यामुळे काय होते की बाळ आणि मातेचं संरक्षण होते धनुर्वात या आजारापासून. त्यानंतर आहे लोहयुक्त गोळ्या, म्हणजे ज्या तुम्हाला टॅनिकच्या गोळ्या दिल्या जातात, फॉलिक ॲसिडच्या गोळ्या दिल्या जातात. त्या गोळ्यामुळे तुमच्या शरीरातलं जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे, रक्ताचं प्रमाण आहे ते वाढण्यास मदत होते आणि त्याच्यामुळे गर्भाची वाढ चांगली होते. तुमच्या शरीरात हिमोग्लोबिन वाढल्यामुळे तुम्हाला थकवा जाणवत नाही आणि प्रसूतीच्या वेळी रक्त चढवावं लागत नाही. तर या गोळ्या दररोज एक गोळी घ्यायची असते, किमान शंभर गोळ्या तरी घ्यायच्या असतात. आणि कॅल्शियमच्या गोळ्यासुद्धा त्यासोबत दिल्या जातात. तर ही कॅल्शियमची गोळीसुद्धा घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या शरीरातील शरीरामध्ये कॅल्शियम असते पण गर्भाच्या वाढीसाठी ते वापरल्या जाते आणि मग शरीराला त्याची कमतरता पडते, म्हणून आपल्याला कॅल्शियमच्या गोळ्या घ्याव्या लागतात.
गर्भाची वाढ होण्याकरिता शरीरातील कॅल्शियम वापरले जाते, त्यामुळे शरीरातील कॅल्शियम कमी होते. ते कमी होऊ नये म्हणून या गोळ्या सातव्या महिन्यापासून दररोज एक याप्रमाणे घ्यायचे आहे आणि दोन्ही गोळ्या एकाच वेळी घ्यायचे नाही. कॅल्शियमचे आणि टॉनिकचे जे एफ एसची गोळी असते ती एका वेळी घ्यायची नाही आहे. त्यानंतर सोनोग्राफी. सोनोग्राफी ही करणेसुद्धा महत्त्वाचे आहे. त्यामुळे बाळ कसे आहे हे आपल्याला माहीत पडते. कारण तुमच्या बाळाचं जर काही व्यंग असला तर आपल्याला माहीत पडते आणि ते मग आपण गर्भ काढून घेत असतो. जर एखाद्या बाळाला व्यंग असेल आणि तो जर तसाच त्याची प्रसूती झाली, तो तसाच बाळ जर जन्माला आला तर त्या बाळालाही त्रास आहे आणि त्या घरच्या कुटुंबालाही त्रास आहे. तर हे त्रास आहे कुटुंबाचा, मातेचा. तर हा त्रास वाचवण्यासाठी आणि तो एक जीव आहे, त्याला जो होणारा त्रास आहे तो वाचवण्यासाठी आपण त्या मातेची सोनोग्राफी करतो. आणि जर बाळ चांगलं असेल, सुखरूप असेल तर त्या मातेला सल्ला दिला जाते की बाळ चांगलं आहे, व्यवस्थित आहे. आणि बायचान्स एखाद्या बाळाला व्यंग असते तर मग त्या मातेला सल्ला दिला जाते की गर्भ कुम कमकुवत आहे की काही एखादी त्याचा अवयव पण नसतो किंवा काही असते, तर अशा वेळी त्या मातेला सल्ला दिला जातो की तिने हा आपला गर्भ काढून घ्यायचा आहे. यामुळे सोनोग्राफी ही सुद्धा तपासणी अतिशय महत्त्वाची आहे. आणि या सर्व तपासण्या गरोदर मातेस काही आजार दोष आहेत काय, गर्भाची वाढ नीट होत आहे की नाही, बाळंतपण सुखरूप होईल की नाही याकरिता केल्या जातात. तर ह्या सर्व तपासण्या अतिशय महत्त्वाच्या आहे. मातांनो, तुम्ही जेव्हा गरोदर असता तेव्हा तुमचा एक नवीन जन्म होत असतो. स्त्री ही एक सृष्टी निर्माती आहे, त्यामुळे तिचं बाळंतपण, तिच्या बाळाचा जन्म हे सुखरूप झालं पाहिजे, तिचं बाळ सुखरूप जन्माला आलं पाहिजे. यामुळे ह्या सगळ्या तपासण्या आपण मोफत आपल्या लसीकरणाच्या दिवशी करत असतो. कारण तुम्हाला दरमहा लसीकरणाला बोलवण्यात येते, तुम्ही येता कार्ड घेऊन सगळ्या तपासण्या केल्या जातात. तर ह्या सगळ्या तपासण्या ह्या तुमच्यासाठी आहे, तुमच्या बाळासाठी आहे. त्यानंतर आहे गरोदरपणातील काळजी. तर ह्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर आपल्याला काळजी पण घ्यायची आहे की नाही नुसत्या तपासण्या घेतल्या आणि औषध घेतलं की झालं असं नाही आहे. तर काळजीसुद्धा गरोदर मातेची घ्यायची आहे. विविध प्रकारचा आहार घ्यायचा आहे, जास्तीचा आहार घ्यायचा आहे. विविध प्रकारचा आहार म्हणजे की त्याच्यामध्ये सर्व चवी असल्या पाहिजे, तिखट, गोड, खारट, तुरट, आंबट आणि विविधतापूर्ण म्हणजे त्यात रंग पण सगळे असले पाहिजे. पांढरा, पा पिवळा, हिरवा हे सगळे जे लाल हे जे स रंगायुक्त आहार आहे, सगळ्या पालेभाज्या जसं मोड आलेली कडधान्य हे सगळं आपल्या तुमच्या आहारात असलं पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे नेहमीपेक्षा एक फोर्थ अंश आहार जास्त घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जो आहार आहे तो जास्त घ्यायचा आहे. एक नॉर्मल व्यक्ती दोन वेळा किंवा तीन वेळा जेवते, पण तुम्हाला एक अतिरिक्त जेवण घ्यायचं आहे तुमच्या बाळासाठी, तुमच्या गर्भाच्या वाढीसाठी. म्हणजे तुम्ही चार वेळा किंवा पाच वेळाही जेवायचं आहे.
अंगणवाडीतील पूरक आहाराचे नियमितपणे सेवन करायचे आहे. अंगणवाडीमध्ये जो तुमच्यासाठी शासन आहार देते दरमहा, तो तुम्हाला खायचा आहे, कारण त्याच्यामध्ये सर्व विटॅमिन प्रोटीन्स युक्त असा तो आहार आहे आणि सरकार तो तुमच्यासाठी देत आहे. तुमच्या गर्भातील वाढीसाठी, तुमचे आरोग्य चांगले राहावे, तुमच्या गर्भाची वाढ चांगली राहावी, तुमचे बाळ सुदृढ जन्माला यावे, यासाठी हे भारत सरकार जे आहे, महाराष्ट्र शासन, ते तुम्हाला आहार देत असते आणि ते तुम्ही नेहमी खाल्ले पाहिजे, नियमित खाल्ले पाहिजे. आहारात आयोडीनयुक्त मिठाचाच वापर करायला पाहिजे आणि हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे की तुमच्या आहारामध्ये आयोडीनयुक्तच मीठ असायला पाहिजे. रात्री किमान आठ तास विश्रांती घेऊन दिवसाही किमान दोन तास विश्रांती घ्यावी. आणि हे बघा, रात्री तुमची झोपसुद्धा भरपूर झाली पाहिजे आणि दिवसासुद्धा अतिशय श्रमाचे काम न करता दिवसा तुम्ही एक किंवा दोन तास झोप घेतली पाहिजे. त्यानंतर आहे नेहमी आनंदित राहिले पाहिजे. याचासुद्धा गर्भावर खूप मोठा परिणाम होत असतो. माता जर खूप अशी दुःखात राहत असेल, सतत विचारात राहत असेल, तणावग्रस्त राहत असेल, तर तो सगळा परिणाम तिच्या बाळावर होत असतो, गर्भातील बाळावर होत असतो. तर त्यामुळे ती आनंदीसुद्धा राहिली पाहिजे, घरातील वातावरणसुद्धा आनंदी असलं पाहिजे. कारण की समजा तिचं सासूसोबत भांडण होत असेल किंवा नवरा दारू पिऊन येत असेल, तिला बोलत असेल, मारझोड करत असेल, असं बऱ्याच ठिकाणी होतं. तर अशा वेळी तो जो गर्भावर परिणाम होतो तो अतिशय म्हणजे गंभीर स्वरूपाचा असतो की भविष्यामध्ये त्या बाळाला त्याचे जे परिणाम आहेत ते भोगावे लागतात. त्याच्यानंतर हे सर्व गोष्टीचा गर्भावर परिणाम होतो. तर ह्या ज्या गोष्टी आहे वातावरण, तर ह्या सर्व गोष्टीचा त्याच्यावर परिणाम होतो. आणि तुम्ही जर त्या बाळासोबत बोलले, गर्भातील बाळासोबत बोलले आईने बाबाने, तर त्या बाळावर एक पॉझिटिव्ह परिणाम होतो आणि त्याचे जे संवेदना आहे त्याच्या त्या चांगल्या होतात. तर ह्या सर्व गोष्टीचा खूप मोठा परिणाम गर्भावर होत असतो, गर्भातील बाळावर होत असतो. म्हणून ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीसुद्धा तुम्ही मातांनो लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार तर आपल्या आपल्या घरातील वातावरण तुम्हाला ठेवायचे आहे. गरोदरपणी गरोदरपण ही स्त्रीच्या जीवनातील एक फार महत्त्वाची अवस्था आहे. गरोदरपणात व्यवस्थित काळजी घेतल्यास आई व बाळ या दोघांचे आरोग्य सांभाळले जाते. तर बघा, गरोदरपण ही तुमच्यासाठी खूप अशी मोठी देणगी आहे देवाने दिलेली, की तुमच्या तुमच्यातून दुसरा जीव जो आहे तो जन्म घेतो. तर ही खूप चांगली देणगी मिळालेली आहे आपल्याला निसर्गाकडून, की आपल्या ज्या आपल्या ह्याच्यातून आपण एक दुसरा जो जीव आहे तो जन्माला घालतो. आपलं हे म्हणजे दुसरा जन्मच होतो आपला असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि त्यामुळे या गरोदरपणामध्ये जेवढी तुम्ही काळजी घ्याल स्वतःची तेवढं तुमचं बाळ चांगलं जन्माला येईल, सुखरूप जन्माला येईल, सुदृढ जन्माला येईल, निरोगी जन्माला येईल. त्यानंतर गरोदरपणामध्ये सर्व गोष्टीचा परिणाम होतो, त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. गरोदरपणा ही स्त्रीच्या जीवनातील एक फार महत्त्वाची अवस्था आहे. गरोदरपणात व्यवस्थित काळजी घेतल्यास आई व बाळ या दोघांचे आरोग्य सांभाळले जाते. आईला त्रास न होता गरोदरपण व बाळंतपण पार पडते व जन्मणारे बाळ चांगल्या वजनाचे, अव्यंग, ज्याला कुठलाही व्यंग नाही, निरोगी असावे म्हणून गरोदरपणात तपासण्या व काळजी घेणे हेच याचे उद्दिष्ट आहे. तर गरोदरपणामध्ये तपासण्या करणे आणि मातेची काळजी घेणे हे याचे उद्दिष्ट आहे की तुमचे जे बाळ आहे ते सुखरूप जन्माला आले पाहिजे, बाळंतीण आहे ती पण सुखरूप असली पाहिजे, तुमच्या बाळामध्ये कुठलेही व्यंग नसले पाहिजे, ते बाळ निरोगी असले पाहिजे, त्याचे वजन चांगले असले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपण गर्भ राहिल्यापासूनच सुरुवातीपासून जर घेतली तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर पाहायला मिळतात. तर त्यामुळेच सुरुवातीपासून नोंदणी झाल्यापासून आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवतो की तुम्ही या अंगणवाडीमध्ये या, मातासभेला या, लसीकरणाला या आणि तिथे जे तुम्हाला मी सांगते, आरोग्यसेविका नर्सताई सांगतात, सी एच ओ मॅडम सांगतात, सुपरवायझर सांगतात, तुम्हाला वेळोवेळी जे सल्ले दिले जातात, तुम्हाला समुपदेशन केलं जाते, तर तुमच्यासाठी, तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्या बाळासाठी हे केलं जाते. तर सुरुवातीपासून बाळ तुमच्या गर्भात राहिल्यापासून, गर्भधारणा झाल्यापासून तुम्ही काळजी घ्यायची आहे. जेवढ्या तुम्हाला तपासण्या सांगितल्या तेवढ्या तपासण्या करायच्या आहे. जे जे आहाराविषयी समुपदेशन केले आहे, तुमच्या आरोग्याविषयी केली आहे, तुमच्या वातावरणात, तुमच्या बाळासोबत बोलण्याविषयी केले आहे, ते तुम्ही जर सर्व गोष्टी पाळल्या तर तुमची प्रसूती अगदी शंभर टक्के सुखरूप होणार, तुमचे बाळ तंदुरुस्त राहणार. तर आणि त्याचसोबत अजून आपण एक सिकल सेलची सुद्धा तपासणी करतो, एच I व्हीची पण तपासणी करतो. ते माझ्या लिहिण्यामध्ये मुद्दा सुटलेला आहे. यासुद्धा तपासण्या आपण मातेच्या करत असतो. तर अशा प्रकारे आपण गर्भधारणा झाल्यापासून मातेच्या तपासण्या करत असतो, बाळ आणि बाळंतीण दोघंही सुखरूप असण्यासाठी.
आणि तिची काळजी घेण्यासाठी घरातले सगळे व्यव जे लोकं आहेत त्यांनीसुद्धा याला हातभार लावला पाहिजे, तरच ह्या साऱ्या गोष्टी घडून येणार. आपण तर आरोग्य कर्मचारी आहे म्हणून आपण सर्व आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे म्हणून आपण व्यवस्थितपणे पार पडत असतो, पण तेवढीच जबाबदारीसुद्धा घरच्या लोकांची पण आहे. त्यांनीसुद्धा ही जबाबदारी व्यवस्थित जर पार पाडली तर मातेचं गरोदरपण आणि मातेची प्रसूती ही हमखास शंभर टक्के सुखरूप होणार. तर अशा प्रकारे आजची ही सभा जी आहे अशा प्रकारे माहिती देऊन आजची सभा समाप्त करण्यात आली. आणि मैत्रिणींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी की गरोदर माताच्या तपासण्या आणि गरोदर मातेची काळजी. तर आता आपण जे विषय आहे मातेच्या गरोदरपणातीलच, तर याच विषयावर आपण तीनही सभा घेणार आहोत. कारण मग आपला एवढाच विषय नाही आहे गरोदरपणाचा, तर भरपूर सारे आपले त्याच्यातले आपले विषय आहे त्याचे आपण या महिन्यामध्ये कवर करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मातासभेमध्ये हा विषय घ्या. आपल्या ज्या माता आहे, भगिनी आहे, त्यांना समजावून सांगा की आपण त्यांच्या तपासण्या का घेतो, त्यांना त्यांच्या गरोदरपणामध्ये काळजी घेण्यासाठी का सांगतो, काय कारण आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित करायच्या आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघता माझे तर कमेंट्स पण करत जा, कारण की व्हिडिओ करायला खूप मेहनत लागते. सगळं घरातले कामं सांभाळून, आपले कामं सांभाळून व्हिडिओ करणं म्हणजे एक थोडंसं अतिरिक्त वेळ काढून व्हिडिओ करावा लागतो तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती मिळावी, तुम्हाला तुम्हाला लगेच तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला विषय मिळावा मातासभेसाठी म्हणून हा विषय मी घेतलेला आहे. तर तुम्ही कमेंट्स पण करत जा की व्हिडिओ कसा वाटला आणि अजून कोणत्या कोणत्या विषयावर व्हिडिओ करायला पाहिजे, तर आणि काय कमतरता आहे व्हिडिओमध्ये हे सुद्धा तुम्ही सांगा, म्हणजे मला सुधारणा करता येईल. तर आवाज थोडासा कमी येऊ शकतो कारण माझ्याकडे माईक वगैरे आहे नाही, तर मी साध्या मोबाईलमध्ये सर्व रेकॉर्डिंग आणि व्हॉइस ओव्हरिंग करत असते, त्याच्यामुळे थोडी व्हॉइस ओव्हर तुम्हाला कमी येऊ शकतो. पण मग मी पोस्टमध्ये हे टाकते तेव्हा तुम्ही बघून घ्या की तुमचं म्हणजे काही सुटणार नाही आणि तुम्हाला व्यवस्थित वाचता पण येणार. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. ताईंनो, तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओला एक तरी नक्की कमेंट्स करत जा आणि लाईक नक्की करत जा. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. परत भेटूया आपल्या दुसऱ्या माता सभेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय.